नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 21 फेब्रुवारी 2024. आजचे लातूर जिल्ह्यामधील सोयाबीन बाजारभाव काय आहेत, तर चला बघूया. बाजार समिती आहे लातूर. सोयाबीनची अवकाळी आहे 1805 क्विंटलची. जास्तीत जास्त या सोयाबीनला दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4450, 4500, 4600 चांगल्या सोयाबीनला लातूरमध्ये बाजारभाव चालू आहे. पुढील बाजार समिती आहे आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज लातूर. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे या ठिकाणी 4600 रुपये प्रति क्विंटल. अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.